नमस्कार. नीलांजन समाभासम रविपुत्रं यमाग्रजम छायामार्तंड संभूतम तन्नमामि शनैश्चरम. येत्या एकोणतीस तारखेला म्हणजे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी फाल्गुन अमावस्येला शनी महाराजांचं भ्रमण होणार आहे. शनी महाराज राश्यांतर करणार आहे. शनी महाराज हे मीन राशीत प्रवेश करणार आहे. म्हणजेच काय, तर कुंभ, मीन आणि मेष या तीन राशींना साडेसातीचा प्रवाह हा चालू होणार आहे. मग ह्या साडेसातीचा त्यांना होणारा परिणाम आणि त्याच्यावरचे उपासना या विषयी या विषयी आज आपण माहिती घेणार आहोत. मुळात लक्षात घ्या, शनी महाराजांचं भ्रमण म्हणजे आपल्या सगळ्यांना दडपणच येते, पण मुळात तसे काही नाही. शनी महाराज ही न्यायदेवता आहे आणि आपल्या सगळ्यांना कर्माचा सिद्धांत दाखवून देणारे असे शनी महाराज आपल्याला निश्चित यश आणि कीर्ती प्रदान करणारे असतात. परंतु काही काळानुसार त्यांची विपरीत फलं सुद्धा आपल्याला मिळतात आणि त्यासाठीच त्या पर्वकालामध्ये आपल्याला शनी महाराजांची उपासना करायची आहे. मग त्या दिवशीचा पर्वकाल काय, तर संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून बारा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत शनी महाराजांचा त्या दिवशी पर्वकाल आहे. मग या पर्वकालामध्ये आपल्याला शनी महाराजांची उपासना करायची. काय उपासना करायची, तर शनी महाराजांचा ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर शनी महाराजांना त्या दिवशी तेल अर्पण करायचं, काळी उडीद, जाड मीठ इत्यादी द्रव्य अर्पण करायचं. शनी महाराजांना रुईच्या पानाचा हार अर्पण करायचा. आणि हो, शनी महाराजांवर सारखं तेल वाहण्यापेक्षा ज्या व्यक्तींना खरोखर अन्नाची गरज आहे अशा व्यक्तींना तळलेले पदार्थ दान करायचे. मग उदाहरणार्थ उडीद वडा आहे, बटाटे वडा आहे, जेणेकरून तेल आणि द्रव्य हे अर्पण करून ते वाया जाण्यापेक्षा एखाद्याच्या पोटात गेलं तर भगवान शनी महाराजांना प्रसन्न केल्यासारखंच होतं. म्हणून त्यामुळे आपण तेल तर अर्पण कराच, पण त्यासोबत एखाद्याची क्षुधा म्हणजे भूक ही सुद्धा भागवण्यासाठी आपण अशा प्रकारे उपाय करू शकतो. आणि त्या दिवशी आपण शम शनैश्चराय नमः, नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तन्नमामि शनैश्चरम या मंत्राचा जमेल तेवढा जप अनुष्ठान करा.
आणि शनी महाराजांची कृपा आपण संपादन करा. मग प्रत्येक राशीनुसार शनी महाराजांचं काय फळ मिळणार आहे ते सुद्धा आपण पाहूया. मेष राशीचा जर आपण विचार केला तर त्या काळामध्ये आपल्याला मानसिक ताणतणाव, करिअर यामध्ये थोडेसे चढ उतार आपल्याला त्या काळात दिसणार आहे. वृषभ राशीसाठी जर विचार केला तर वृषभ राशीसाठी आरोग्य आणि त्याचप्रमाणे आर्थिक समस्यांवर थोडीशी आपल्याला अडचण निर्माण होताना दिसणार आहे. त्यामुळे काळजीने आपल्याला आपलं कार्य करायचं आहे, भरपूर मेहनत घ्यायची तरच आपल्याला यश मिळणार आहे. त्यानंतर आपण मिथुन राशीवर विचार करूयात तर मिथुन राशींसाठी नवनवीन संधी उपलब्ध होणार आहे. निर्णय क्षमता विचारपूर्वक घ्यावी, निर्णय घेताना काळजीपूर्वक घ्यावे इत्यादी गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची. कर्क रास, कर्क राशीसाठी आरोग्याच्या तक्रारी आपल्याला अनुभवायला मिळतील. त्यानंतर सिंह रास, सिंह राशीमध्ये आपल्याला संमिश्र फल मिळणार आहे. कधी चढ राहील, कधी उतार राहील, कधी यश राहील, कधी अपयश राहील, या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर कन्या रास, कन्या राशीमध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला नवनवीन गोष्टींना सामोरं जावं लागेल. मग एखाद्या अडचणी असतील, एखादे चांगले विचार असतील, सगळ्या गोष्टींना वळणं येत जाणार आहे आणि त्या वळणांना सामोरं जात आपल्याला यश संपादन करावं लागणार आहे. तूळ रास, तूळ राशीचा जर विचार केला तर आपल्याला आरोग्याच्या तक्रारी प्रामुख्याने बघाव्या लागतील. आर्थिक डामडोल असेल, आर्थिक काळजी घ्यावी लागेल. वृश्चिक राशीचा जर विचार केला तर वृश्चिक राशीच्या दृष्टिकोनातून कौटुंबिक आणि आर्थिक सुद्धा तक्रारी आपल्याला अनुभवायला मिळतील. अशा प्रकारे जर या आपण राशींचा विचार करायला गेलो तर त्याचप्रमाणे आपण धनु राशीचा सुद्धा विचार केला तर धनु राशीची सुद्धा अडचण अशीच आहे की त्या काळामध्ये आपल्याला नाना प्रकारच्या संकटांना तोंड द्यावं लागणार आहे. परंतु आर्थिक सुबत्ता आर्थिक सुबत्ता राहील, करिअरची स्थिरता राहील, स्टॅबिलिटी राहील, या गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतील. मकर राशीसाठी मात्र उत्तम प्रगती होईल. मकर राशीला हा काळ आता उत्तम चालू राहणार आहे. त्यानंतर कुंभ रास, कुंभ राशीला प्रचंड मेहनत केल्याशिवाय यश संपादन होणार नाही. आणि त्यानंतर मीन रास, मीन राशीला मानसिक अस्वस्थता राहील, धैर्यापासून कुठेतरी लांब चाललेत की काय असं वाटेल, असे नाना प्रकारची दुःख मीन राशीला आपल्याला भोगायला लागतील. त्यामुळे आपल्याला काळजी घ्यायची की नेमकं आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जे काम करायचं ते काम करताना विचारपूर्वक पुढे जायचं आहे. या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊनच आपल्याला पुढे जायचं आहे. अशा या शनी महाराजांची उपासना करताना आपल्याला भरपूर यश संपादन व्हावं यासाठी शनी महाराजांची उपासना करायची आहे.
लक्षात घ्या, आपल्याला प्रामुख्याने शनी हा ज्या ज्या राशीला अरिष्ट आहे त्या त्या राशीच्या लोकांनी प्रामुख्याने शनीची उपासना करायची आहे. उदाहरणार्थ धनु राशीला चौथा आहे, सिंह राशीला आठवा आहे आणि मेष राशीला बारावा आहे. या राशीच्या जातकांना आणि ज्यांना साडेसाती चालू झालेली अशा जातकांना शनी महाराजांची उपासना करणं अगदी गरजेचं आहे आणि ते उपासना केल्याशिवाय आपल्याला शनी महाराजांचं सुख प्रदान मिळणार नाही. लक्षात ठेवा, कर्माचा सिद्धांत हा शनी महाराजांकडूनच आपल्याला मिळतो आणि तो कर्म सिद्धांत प्राप्त करून घेण्यासाठी शनी महाराजांची उपासना गरजेची आहे. म्हणून येत्या एकोणतीस तारखेला शनी महाराजांची उपासना, शनी महाराजांचं दर्शन आणि शनी महाराजांवरती आपण हात जोडून त्यांची प्रार्थना करून त्यांची कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेणे हे मात्र नक्की. नमस्कार. श्रद्धा विश्वास Shubham guruji हमखास. आमच्या अशा नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.